मामांचा
आज आपण अ, करमाळा शहरातील अ, साधनाबाई नामदेवराव जगताप प्राथमिक मुलींची शाळा नंबर एक, नगर परिषद करमाळा, जिल्हा सोलापूर या शाळेमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपण पाहिलं तर अ, पालकांची, मुलांची मोठी रेलचेल सुरू आहे. या ठिकाणी शिक्षकांचं एक उत्तम नियोजन आहे. या ठिकाणी जर आता अ, स्वागत स्वागतांसाठी जर बघितलं तर बाल आनंदी बाजार, सुस्वागतम या ठिकाणी समय आहे. आलेल्या पालकांसाठी जो आत्ताचा जो नवीन वर्षाचा पहिला सण आहे, जो मकर संक्रांत म्हणून मकर संक्रांत आहे, तिळगुळ घ्या गोड गोड बोला अशा प्रकारचा एक संदेश दिला जातो महिलांच्या वतीनं आणि स स- सर्वांना दे- संदेश दिला जातो. त्या ठिकाणी स येणाऱ्या पालकांना तिळगुळ देण्याचं नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची प्रतिमा लावून त्या ठिकाणी बाल आनंदी बाजार आणि सुस्वागतम अशा प्रकारची एक स्वागत स्वागताची हिथं जे तयारी दिसते. या ठिकाणी सर्व हा शिक्षक वर्ग आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आता आपल्यासोबत अ, करमाळा करमाळ्याचे केंद्रप्रमुख तसेच या शाळेचे मुख्याध्यापक या ठिकाणी दयानंद चौधरी सर आहेत. आपण त्यांच्या ह्या सर्व नियोजनाविषयी काय प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, सर, ह्या सर्वच नियोजनाबद्दल काय सांगाल? आज अ, तुमच्या शाळेचा एक बाल आनंदी बाजार भरलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात नियोजन आहे, पालकांचा सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय, काय सांगाल?
प्रथमतः आज या आनंदी बाजारमध्ये आलेल्या सर्व विद्यार्थिनींचं आणि त्यांच्या पालकांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज सतरा जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्तानं तीन जानेवारीला क क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती झाली आणि त्या जयंतीचं औचित्य साधून त्याचबरोबर येणारं जे नवीन वर्ष आहे जानेवारी महिना आणि नवीन वर्षामध्ये मकर संक्रांतीचा सण हा योग साधून याचं औचित्य साधून शाळा मुलींची आहे आणि महिला पालकांना आपण या ठिकाणी हळदी कुंकू आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम आणि त्याच त्याचं औचित्य साधून आज या ठिकाणी या छोट्या छोट्या विद्यार्थिनींचा या ठिकाणी बाल आनंदी बाजार या ठिकाणी शाळेच्या वतीनं भरवलेला आहे. त्याला पालकांचा, विद्यार्थिनींचा अतिशय मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो. आणि खरं पाहता जो शासनाचा उद्देश आहे आणि विद्यार्थ्यांचा जो सर्वांगीण विकास आहे, सर्व अंगाने विद्यार्थी घडले पाहिजेत. या आनंदी बाजारचा उद्देश म्हणजे लहान लहान मुलींना त्या बालवयातच त्यांना व्यावहारिक ज्ञान कळलं पाहिजे. पालकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि ही जी छोटी छोटी मुलं जी आहेत, ह्या मुली वेगवेगळे स्टॉल लावलेले आहेत. कुणी भाजीपाला आणलेला आहे, कुणी फळं आणलेले आहेत, त्या ठिकाणी फूडचे स्टॉल लावलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी स्टेशनरीचे साहित्य आहे. म्हणजे जसं बाजारात सर्व प्रकारचे स्टॉल असतात तशा प्रकारचे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत आणि मुलं त्याचा आनंद घेत आहेत, या आमच्या शाळेतील विद्यार्थिनी छोट्या छोट्या. आणि त्याच्यामुळं या बालवयातच त्या विद्यार्थिनीला एक स्वकमाईचा सुद्धा आनंद मिळतो. आणि एक चांगल्या प्रकारचं या ठिकाणी माझे सर्व सहकारी शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी आणि आमचे मार्गदर्शक तथा आमचे प्रेरणास्थान आदरणीय अनिलजी बनसोडे साहेब प्रशासनाधिकारी, त्याचबरोबर करमाळा नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो. आणि तुम्ही सर्व पत्रकार बांधव आले आणि या चिमुकल्या विद्यार्थिनींचं या ठिकाणी कोडकौतुक केलं, त्यांना न्याय देण्याचा तुम्ही प्रयत्न केला, त्याबद्दल सर्व पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, आता आपण पाहिलं तर अ, मोठा इथं बाजार भरलेला, शुक्रवारचा बाजार असा उल्लेख केला, परंतु खरं तर बाजार ह्या शाळेत भरलेला आहे. अ, शुक्रवारच्या बाजारात सुद्धा गर्दी नसते एवढी इथं बा गर्दी झालेली आहे. साधारणतः किती स्टॉल लागलेले आहेत या ठिकाणी भाजीपाला किंवा खाऊचे आणि इतर स्टेशनरीचे सुद्धा?
आता या ठिकाणी शाळेचा पट तीनशे पस्तीस आहे, परंतु एक पहिलीचे जर विद्यार्थी सोडले, कारण शाळेला जागा थोडी अपुरी आहे, परंतु त्याच्याही आम्ही त्याचा मार्ग काढत जागेचा अभाव जो असा आहे त्याचा सुद्धा आम्ही मार्ग काढत या ठिकाणी दुसरी, तिसरी, चौथीच्या मुलींनी याच्यात मोठा सहभाग घेतलेला आहे आणि जवळपास या ठिकाणी दोनशे ऐंशीच्या पर्यंत स्टॉल असतील.
आतापर्यंत किती साधारणतः किती रुपयांची उलाढाल झाली असेल? कारण की खरं तर मोठ्या बाजारातली उलाढाल एवढी काय वाटत नाही, परंतु ह्यातलं जे उलाढाल आहे ह्याकडे जरा सर्वांचंच लक्ष असतं.
आता तुम्ही जर पाहिलं, तुम्ही आता या ठिकाणी पाहिलं तर या छोट्या छोट्या मुलींनी अगदी भाजी मंडई असू द्या, खाऊचे स्टॉल असू द्या, स्टेशनरी साहित्य असू द्या, त्याच्यामधून आर्थिक देवाणघेवाण करून त्यांनी जवळपास ऐंशी हजाराची या ठिकाणी उलाढाल झालेली आहे आता.
म्हणजे आजचा मग हे
आणि आणखी जवळपास साडेबारापर्यंत दोन तास तरी या ठिकाणी बाजार भरेल, म्हणजे साधारण लाख रुपयाच्या पुढं नक्कीच या ठिकाणी या आजच्या बाजाराची उलाढाल झालेली दिसेल. त्याचा मला खूप खूप आनंद होत आहे. मी या सर्व चिमुकल्या विद्यार्थिनींचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
खरं तर या ठिकाणी आपण पाहिलं की बाल आनंदी बाजार भरवणं हे प्रत्येक शाळा भरवते, परंतु त्या शा ते भरवत असताना त्यातून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावं आणि स्वकमाईचा आनंद काय असतो किंवा आपण गणितीय भाषेतून विद्यार्थ्यांना जे सांख्यिकी ज्ञान असतं ते मिळावं, हा एक शाळेचा प्रमुख उद्देश असतो. आणि तो उद्देश साध्य करत असताना त्या ठिकाणी जो शिक्षक वर्ग असतो तो शिक्षक वर्ग सुद्धा त्याच प्रमाणात मेहनत घेत असतो, विद्यार्थ्यांना त्याच्या प्रकारचं ज्ञान देण्याचा प्रयत्न करत असतो. या सर्व गोष्टी या ठिकाणी साध्य झाल्याचं आपल्याला इथून दिस दिसून येतं. आणि खरं तर कोणताही बाल आनंदी बाजार भरवला तर तो बाल आनंदी बाजार कधी यशस्वी होतो, ज्या वेळेस आपण त्याच पा ज्या वर्ग आपल्या शाळेमध्ये शिकणारे जे पाल्य असतात त्या पाल्यांच्या पालकांना ज्यावेळेस आपण शाळेच्या विश्वासात घेतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं या बा अशा प्रकारच्या बाल आनंदी बाजाराला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो. करमाळा तालुक्याचा आज क शुक्रवारचा इथं करमाळा शहराचा मोठा बाजार भरतो, परंतु त्या बाजाराचं विशेष आकर्षण नसून या ठिकाणी या बाल आनंदी बाजाराचं इथं विशेष आकर्षण आहे. या ठिकाणी जर आता आपण पाहिलं तर इथं विद्यार्थ्यांना स्टॉल लावण्यासाठी जागा नाही आहे. इथं हे जे शिक्षक आहेत त्या सर्व शिक्षकांनी योग्य नियोजन करून प्रत्येकाचे खाऊचे स्टॉल, स्टेशनरी असेल किंवा भाजीपाला असेल या सर्वांचं योग्य नियोजन लावल्यामुळे सर्वांचे पालकांना सुद्धा योग्य खरेदीला संधी मिळत आहे. आणि ज्या प्रकारे आत्ताच सरांनी सांगितलं की ऐंशी हजाराच्या आसपास उलाढाल झालेली आहे झालेली असेल तर हेच उलाढाल लाख रुपयाच्या पुढे, अर्थात साडेबारा म्हणजे ही जी सकाळची शाळा आहे साडेबारा संपते, त्यानंतर हीच उलाढाल लाख ते दीड लाख रुपयापर्यंत जाण्याची शक्यता सुद्धा आता इथं आपल्याला दिसून येते. तरी अशा प्रकारचे बाल आनंदी बाजार आणि पालकांना विश्वासात घेऊन अशा प्रकारचे आनंदी बाजार यशस्वी करून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान, आर्थिक ज्ञान, गणितीय ज्ञान देण्याचा जो प्रयत्न आहे अशा प्रकारचा यशस्वी होणं तितकंच गरजेचं आहे. धन्यवाद.